नमस्कार, मी डॉक्टर माधव पवार आणि आपण बघताय रोखठोक. मित्रांनो, आपल्या विदर्भात, मराठवाड्यामध्ये, सोलापूरला प्रचंड पाऊस पडलेला आहे. ओला दुष्काळ आहे. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. म्हणजे ते एक प्रकारे आपल्या राज्यावर आलेलं संकटच आहे ते. त्या संकटाला सीमाच नाही. शेतकऱ्यांचं तर अतोनात नुकसान झालेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जे धाराशिवचे जिल्हाधिकारी नवरात्र महोत्सवामध्ये एका कार्यक्रमात सहभागी झाले. इथपर्यंत एक वेळेस ठीक होतं, पण ते नृत्यात सहभागी झाले. जेव्हा आपलं अर्ध राज्य ओल्या दुष्काळामध्ये पूरग्रस्त म्हणून दुःखात आहे, तेव्हा हे नाच करतायत, यांना धडा शिकवला पाहिजे.